बकासूरची गाडी बघा दाखल झाली आहे.
खाली घेतल्याशिवाय मी दाखवलंच नाही काय हो.
बघा गाड्या येते त्या सगळ्या गाड्या चालू आहेत त्या. हो का, बकासूरला झाकून आणलाय. हा, गाड्या भरपूर आल्या त्या. मोहित शेट आले ती बघा, जागा बघते ती हा. कुठं उतरावायची. मोहित शेट नमस्कार. मामा आला नाही ती? आज किती जण आलाय?
थोडी माझी ठीक आहे नाही.
ठीक आहे ते. आज पायऱ्याचं काय मामाने सांगितलंय का हो?
नाही सांगितलं.
होय, डायरेक्ट दिसेल हा. पोर आली बघा मोहिल शेट बकासूरला बघाय लगेच. गोदाबाई नाही आलं, नाही आलं. मित्रांनो अजून बैल येतात बघा. बकासूरला आता उतरावायचं चाललंय. बकासूरला उतरवायचं चाललंय बघा मित्रांनो. सगळ्यांचा लाडका बकासूर कोळे मैदानात दाखल झाला. आज मामाने नियोजन केले ठरल्याप्रमाणे. आज बघूया कुठलं नियोजन आहे.